नमस्कार मित्रांनो, सुरेश धस यांनी सध्या तरी धनंजय मुंडे यांचा पिच्छा सोडायचा नाही हे ठरवलंय आणि अर्थात वेगवेगळे आरोप तर होतच होते, परंतु आज सुरेश धस यांनी चक्क धनंजय मुंडे पालकमंत्री असताना केलेल्या सगळ्या भ्रष्टाचाराची कुंडलीच जणू काढून ठेवलेली आहे. सगळ्या गैरप्रकारांची जंत्रीच त्यांनी मांडलेली आहे. नेमकं कुठे कुठे कसा कसा पैशांचा अपहार करण्यात आला, कुठे बोगस बिलं देण्यात आली, कुठे पैसे बेकायदेशीरपणे उचलण्यात आले आणि या काळामध्ये पालकमंत्रीपद त्यांनी कसं भाड्याने दिलेलं होतं, या सगळ्या गोष्टी एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मांडलेल्या आहेत. नेमकं काय काय म्हणतायत सुरेश धस, एकदा जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा तुम्ही.
यावेळेस कोण पालकमंत्री होते? माननीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी मला वाटतं या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयाची बिलं उचललीत. दिनांक 30/12/2021 रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अंबाजोगाई 2 कोटी 31 लाख. दिनांक 18/3/2022 रोजी कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग बीड 10 कोटी 98 लाख. दिनांक 25/3/2022 रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई 6 कोटी 59 लाख. दिनांक 26/3/2022 रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड क्रमांक 2 बरं का, जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक 2 पकडायचा, 2 म्हणजे पलीकडचा, 16 कोटी 48 लाख रुपये. आणि दिनांक 31/3/2022, 31/3 म्हणजे कोणता दिवस असतो माहिती आहे ना तुम्हाला? 2022 रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड 1 कोटी 34 लाख असे एकूण 37 कोटी 70 लाख रुपये या कामांची बोगस बिले संजय मुंडे हे कार्यकारी अभियंता म्हणून दाखवलेत. हे ऍक्च्युअल डेप्युटी इंजिनियर होते कुठं? परळीला. त्या दिवशी चार्ज त्यांना देण्यात आलाय. आणि 25/6/2022 रोजी उपअभियंता संजय मुंडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परळी यांच्याकडे कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज प्रभारी कार्यभार देण्यात आला. त्यांनी ही बिले उचलून दिले आहेत. म्हणजे हे मोडस अप्रेंटिस लक्षात आले का तुमच्या?
कलेक्टरकडून पैसे जिल्हा परिषदेला डंप करायचे, जिल्हा परिषदेकडून डायव्हर्ट करायचे सार्वजनिक बांधकाम विभागात, आणि ते पैसे 31 मार्चलाच उचलण्याची गरज नाही. मग ते पैसे उचललेत कोणत्या दिवशी? 25/6/2022 ला एकाच दिवशी 37 कोटी 70 लाख रुपये, एक रुपयाचंही काम न करता. त्या कामांची यादी सुद्धा माझ्याकडे आहे आणि याची PDF आहे माझ्याकडे. मी सगळ्या मीडियाला PDF देतो. कृपया माझं मत असं आहे की मीडियानी त्यांच्या कोणतं म्हणतात पेज मीडियाचं किंवा तुमच्या आपापल्या मीडियाच्या ह्याच्यावरती तुम्हाला टाकता येईल कामाच्या नावासह. आणि हे कामातले म्हणजे त्या गावांना बी बघू द्या ना की त्यांच्या गावात काम झालंय का. एक रुपयाचंही काम न करता 37 कोटी 70 लाख रुपये उचलण्यात आलेले आहेत. एक. क्रमांक 2, सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रम 2021-22 अंतर्गत जानेवारी 2023 मध्ये, जानेवारी 2023 ला सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री हे माननीय धनंजय मुंडे साहेब होते. दिनांक 13/12/2021 रोजी 9 कामांचे 15 कोटी, 9 कामांची यादी माझ्याकडे आहे, PDF तुम्हाला द्यायला तयार आहे. दिनांक 18/2/2022 रोजी एक कामाचे 1 कोटी 20 लाख कार्यकारी अभियंता गौरी शंकर स्वामी यांनी एकूण 16 कोटी 20 लाख रुपये हे रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रमाअंतर्गत काडीचंही काम न करता हे पैसे उचलून घेण्यात आलेले आहेत. बजेट, अर्थसंकल्पीय कामे, हॅम म्हणजे हायब्रिड ॲन्युटी अंतर्गत, आता हा तिसरा प्रकार चालू झाला बरं, अंतर्गत मंजूर आणि सुरू असलेले 59 कोटी रुपयाचे रस्ता काम सुरू असून त्यामध्येच 6 कोटी 30 लाख रुपयाचं आणखी एक काम मंजूर करून आणले केल्याचे दाखवले. परळी पूस बर्दापूर हा रस्ता कोणता आहे मला माहिती नाही. परळी पूस बर्दापूर या रस्ता कामावर 5 कोटी रुपये काम न करता बिल उचलले आहे. आणि याच्यातले गंमत बघा पुढं, या कामाची क्षेत्रीय कार्यालयाने पाहणी केली, तपासणी केली, त्यावेळेस या कामावर डबल पैसे उचलल्याचे लक्षात आले. त्यांनी सांगितलं की 17/3/2022 ला कक्ष अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाने कळवलं की एकाच कामावर डबल बिल उचलण्यात आलेले आहे, तरी सुद्धा याच्यावरती कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, पैसे तर उचलून घेऊन गेले. हॅम म्हणजे हॅम हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रम आहे आणि हे दुसऱ्याच 5 कोटी रुपये दुसऱ्याच हेड मधले मंजूर करून आणले दुरुस्तीच्या हेडचे, ते बी उचलून घेतले. यावेळी कार्यकारी अभियंता आहेत शिवशंकर स्वामी, उप अभियंता आहेत संजय मुंडे आणि कनिष्ठ अभियंता आहेत अतुल मुंडे, हे कार्यरत होते या तारखेला. त्याच्यानंतर परत DPDC माननीय जिल्हाधिकारी बीड, त्यावेळेस कोण जिल्हाधिकारी होते मला माहित नाही, यांनी 25/3/2020, रेखावार होते का कोण होतं, 25/3/2020 ला बहुतेक 25/3/2020 ला रोजी प्रशासकीय मान्यता रद्द केल्या 57 कामाच्या, परळी मतदारसंघातल्या 57 कामाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाईच्या अंतर्गत येत असलेल्या 57 कामाच्या कार्य म्हणजे काय रद्द केलं, प्रशासकीय मान्यता, प्रमा रद्द झाली म्हणजे विषय संपला. परंतु काय झालंय, या कामांचे एकूण 57 कामांचे प्रमा रद्द केल्यावर बी कलेक्टरने इकडे प्रमा रद्द केल्या, परंतु आकांनी तिकडे 14,43,45,000 रुपयाचे बिल उचलून मोकळे झाले. 14,43,45,000 रुपयाचे बोगस बिल उचलले, प्रशासकीय मान्यता कलेक्टरांनी रद्द केले. तत्कालीन कलेक्टर कोण होते मला माहित नाही. 25/3/2020 ला तुमचं मत आहे का राधा विनोद शर्मा साहेब होते? बहुतेक राधा विनोद शर्मा असतील, त्यांनी प्रमा रद्द केल्या. पण अंबाजोगाईच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी, डेप्युटी इंजिनियरनी त्यांनी 57 कामाच्या 14,43,45,000 रुपये उचलून सुद्धा मोकळे झाले. हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. अशी एकूण <clears throat> Parli मतदारसंघामध्ये 2000 म्हणजे 31/3/2022 है ना, हा मी ज्या तारखा सांगितलेल्या आहेत तुम्हाला, सुरुवातीची तारीख आहे एक 13/12/2021 पासून, 13/12/2021 बरं का, 2021, 22 आणि 2023 जोपर्यंत मविआ सरकार होतं त्या सरकारच्या कालावधीत मी जे आकडे सांगितले, एक पहिलं 37 कोटी 70 लाख रुपये बोगस उचलले, दुसरे 14 कोटी 46 लाख रुपये आणि 16 कोटी 20 लाख रुपये आणि 5 कोटी रुपये बर्दापूर पूसवरती, असे एकूण 73 कोटी 36 लाख रुपये बोगस बिले उचललेली आहेत. या एवढं बोगस बिल मला वाटतं महाराष्ट्रातल्या कोणत्याही एका मतदारसंघात उचलले गेले नसतील. मी 5व्या टर्मचा आमदार आहे. मी असं कधी काही उद्योग माझ्या स्वतःच्या राजकीय जीवनामध्ये कधी केलेला नाही. हा एवढा मोठा उद्योग माननीय पालकमंत्री आणि तत्कालीन, मला वाटतं त्यांच्याकडे कोणतं खातं होतं, सामाजिक न्याय मंत्र्यांच्या कालावधीत आणि पालकमंत्र्यांच्या कालावधीत 2021 ते 23 या कालावधीत एकट्या अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागमधून 73 कोटी 36 लाख रुपयाची बोगस बिलं उचललेली आहे. या कामांच्या याद्या माझ्याकडे आहेत. 1, 2 आणि 3 फायली मी केलेल्या आहेत वेगवेगळ्या, हेड बी वेगवेगळे आहे. डीपीडीसीचे किती उचलले, राज्य सरकारच्या SRचे किती उचलले आणि बाकीचे किती उचलले, ह्या याद्या आहेत. याच्या PDF आहेत. झेरॉक्स काढून याद्या देण्यापेक्षा PDFच तुम्हाला देतो. तुमचे नंबर द्या आणि ते आपल्या आपल्या ब्लॉकवरती टाका तुमच्या मीडियाच्या, आणि मीडियाला सुद्धा खाली जाऊ द्या आणि परळी मतदारसंघातल्या सुज्ञ जनतेला सुद्धा पाहू द्या या कामावर या कालावधीत या कामावर इथे कामं झालती का. एक रुपयाचं सुद्धा काम न करता ही सगळी बोगस बिलं या ठिकाणी उचलण्यात आलेली आहे.
आता या संपूर्ण यादी संदर्भात तुम्ही यादी मुख्यमंत्र्यांकडे दिली का आणखी कोणाकडे दिली आणि तक्रार कोणाकडे करणार आहात?
मी अजून कोणाकडेच दिली नाही. राज्याचे मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री उद्या येणार आहे, त्यांना बी ही संपूर्ण यादी, पण उद्या नाही देणार, उद्या DPDC आहे, पहिल्यांदा येत आहेत ते, त्यांना फक्त माहिती तर आता होणारच आहे ना, ते आमच्या इथे येत आहेत. उद्याच्या DPDC मधला आमचा विषय हाच राहणार आहे. याची तक्रार तर देणार आहे ना अजितदादाकडे बी.
आपले शागिर्द किती म्हणजे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कारभार करतायत. म्हणजे तुमचे सामाजिक न्याय आणि पालकमंत्री शिवशंकर स्वामी, हे मुंडे कोण आहेत? संजय मुंडे. आणि मला असं कळलं संजय मुंडे साहेब 2022ला याच्यावर बी गेले, रिटायर झाले हे पैसे उचलून देऊन. आणि परत त्यांच्या बिचाऱ्याचं काहीतरी आजार झाला आणि तेव्हापासून ते माणूस कुठे आहे ते बी सापडत नाही. देवदयाच्या कृपेने चांगल्या ठिकाणी असावा एवढीच अपेक्षा आहे. ते माणूस त्या परिसरामध्ये नाही, आता परळी आणि अंबाजोगाई परिसरामध्ये नाही. रिटायर झाल्यावर ते डेप्युटी इंजिनियर राहायला पाहिजे ना तिथं. किडनीचं काहीतरी आजार झालता म्हणले किरकोळ, अगोदर एकदम टाईट होता, पण हे बिल उचलून दिल्याच्या नंतर लगेच किडनीचा आजार त्याला झाला.
तर एकूणच सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना सध्या तरी पळता भुई थोडी केलेली आहे, कारण इतक्या सगळ्या भ्रष्टाचारांची गैरप्रकारांची यादीच जणू त्यांनी मीडियाच्या हातामध्ये आता दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि खुद्द धनंजय मुंडे याबद्दल काय प्रतिक्रिया देत आहेत, याचे परिणाम नेमके कसे होत आहेत ते आपण बघूच. परंतु हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.